I exceeded the number of attempts. कुठेही कुठलंही मी फॅब्रिकेटेड डॉक्युमेंट दिल्याचा किंवा फेक डॉक्युमेंट दिल्याचा असा कुठेही आरोप नाही आहे माझा. मी कधीही ही गोष्ट बाहेर पब्लिकमध्ये किंवा समाजामध्ये जास्त ही गोष्ट शेअर केलेली नाही. मला असं वाटायचं की माझ्यामध्ये पूर्ण कॅपेबिलिटी आहे, I do not need anybody's pity for me, की मी हे करू शकत नाही. किंवा लोकांचं एक असं पण निगेटिव्ह परसेप्शन असतं की अच्छा, दिव्यांग आहे का, ठीक आहे, मग ह्यांचं काही चालतं.
तुमच्यावर आरोप काय आहेत नेमके? FIR मध्ये काय UPSCच्या काय आरोप आहेत? मुख्य आरोप काय?
UPSCच्या FIRमध्ये मेजर एकच आरोप आहे की मी नंबर ऑफ अटेम्प्ट्स एक्सीड केले.
बस एवढंच.
हां, आणि त्यांचं हे म्हणणं आहे की they could not detect it because I changed my name. That is what UPSC has said in its FIR. However, as I told you, माझ्याकडे UPSCची स्वतःची परमिशन आहे to use my legally changed name. आणि दुसरा म्हणजे मेन त्यांचा हाच आरोप आहे की I exceeded the number of attempts. कुठेही कुठलंही मी फॅब्रिकेटेड डॉक्युमेंट दिल्याचा किंवा फेक डॉक्युमेंट दिल्याचा असा कुठेही आरोप नाही आहे माझ्यावर.
बरं, तुम्ही आतापर्यंत अटेम्प्ट किती दिलेत?
आता तुम्हाला मला ह्याला there is no yes or no answer in this or there is no direct answer in this.
Number of attempts.
हो, म्हणूनच तुम्हाला सांगते की तुम्ही there R रिझर्वेशन्सबद्दल मी तुम्हाला सांगते. OBC, SC, ST हे जे रिझर्वेशन्स आहेत, हे व्हर्टिकल रिझर्वेशन्स आहेत किंवा कास्ट बेस्ड रिझर्वेशन्स आहेत. आणि person with benchmark disability, ex serviceman किंवा अशा बऱ्याचशा ज्या कॅटेगरीज आहेत, हे हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आहे. सो माझ्या केसमध्ये असं झालं की 2018ला I unfortunately became a person with benchmark disability. Before that, though I had a disability, माझी डिसेबिलिटी लहानपणापासूनच होती. तर तुम्हाला थोडं अजून एक्सप्लेन करते माझ्या. I generally काय झालं आहे की मी कधीही ही गोष्ट बाहेर पब्लिकमध्ये किंवा समाजामध्ये जास्त ही गोष्ट शेअर केलेली नाही. कारण लोक जेव्हा आपण हे सांगतो, अनफॉर्च्युनेटली भारतात अजून पण असं आहे की जेव्हा आपण हे सांगतो की आपण दिव्यांग आहोत, तर लोकांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. लोक एम्पथीपेक्षा एक पिटीनी आपल्याकडे बघतात, जे मला कधीच नको होतं. मला असं वाटायचं की माझ्यामध्ये पूर्ण कॅपेबिलिटी आहे, I do not need anybody's pity for me, की मी हे करू शकत नाही. किंवा लोकांचं एक असं पण निगेटिव्ह परसेप्शन असतं की अच्छा, दिव्यांग आहे का, ठीक आहे, मग ह्यांचं काही चालतं. किंवा असा जो परसेप्शन आहे लोकांमध्ये ना, ते खूप म्हणजे that is खूप मेंटली ड्रेनिंग आहे ते. त्याच्यामुळे मी कधीही असं ओपनली सांगितलं नाही की मला हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे. बट आता ठीक आहे, आपण तो विषय काढलाच आहे तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते.
मला व्हिज्युअल म्हणजे माझी लो विजन आहे. I am not blind, but my vision is low. So हे मला लहानपणापासून, it is genetic also, थोडा हेरिडेटरी कंपोनंट पण आहे. आणि माझा आत्ता नंबर -12च्या वर आहे. So I have high myopia with amblyopia. So हे एजनुसार माझं वाढत वाढत गेलं अँड 2018ला माझी डिसेबिलिटी 40%च्या वर गेली. आणि तुम्ही डिसेबिलिटी किंवा person with benchmark disability category तेव्हाच क्लेम करू शकता जेव्हा तुमची डिसेबिलिटी 40%च्या वर असेल.
बरं, मग तुमची किती होती त्यावेळेस?
40%च्या वर होती. It is त्याच्यात हे असतं.
47 I think.
47 ती मल्टिपल डिसेबिलिटीजची टोटल आहे, पण त्याच्यात असे हे असतात, काय म्हणतो आपण, एक जो बेंचमार्क आहे ना, तो 40%ला हे केलेला आहे, सेट केलेला आहे ॲक्टनी. ॲक्टमध्ये सुद्धा डिसेबिलिटी आणि बेंचमार्क डिसेबिलिटीमध्ये, Rights to Person with Benchmark Disability Act जो आहे, त्याच्यामध्ये दोन्हीमध्ये डिस्टिंक्शन केलेलं आहे. सो जेव्हा माझ्या केसमध्ये जेव्हा मी डिसेबल्ड झाले, तेव्हा मी पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीमध्ये अप्लाय केलं. आता तुम्ही UPSCच्या अटेम्प्टबद्दल बोलताय म्हणून तुम्हाला UPSCच्याच नोटिफिकेशनबद्दल सांगते. UPSCच्या नोटिफिकेशनमध्ये असा क्लिअर रूल आहे की during the process of the examination, me exact words सांगते तुम्हाला, during the process of the examination, if a candidate unfortunately becomes a person with benchmark disability, he or she is eligible to get the benefits that accord to person with benchmark disability. मग ते एज रिलॅक्सेशन असू दे, अटेम्प्ट्स असू दे किंवा जे काही त्याला बाकीच्या फॅसिलिटीज आहेत, त्या तुम्हाला कधी मिळतात? जेव्हा तुम्ही पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी होता. हा UPSCचाच रूल आहे. सो 2018मध्ये माझे काही OBCचे अटेम्प्ट संपलेले नव्हते. असं काही माझ्याकडे हे नव्हतं की आता माझे अटेम्प्ट संपले, आता मी काय करू, आता मी OBCचे संपले, चला मी PHमधून अटेम्प्ट देतो, असं काही नव्हतं. सो 18मध्ये माझे म्हणजे 5 अटेम्प्ट झाले होते OBCमधून फक्त. माझे 4 अटेम्प्ट बाकी होते OBCचे. So that time I started giving my attempt for person with benchmark disability. So लोकांचं जे असं परसेप्शन आहे की आधी तिने OBCचे अटेम्प्ट संपवले आणि मग अटेम्प्ट संपले म्हणून मग तिने PHचं बेनिफिट घेतलं.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.